नमस्कार मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत Kolhapur जवळील एका तीर्थक्षेत्राचे. तर आपण आज निघालो आहोत प्रयागला, अर्थात प्रयाग चिखलीला, ज्याला दक्षिण काशी म्हणूनही ओळखले जाते. जसे उत्तर प्रदेशमधील अलाहाबाद येथील गंगा, यमुना व अदृश्य सरस्वतीच्या प्रयाग संगमाला महत्त्व आहे, तसेच महत्त्व Kolhapur येथील कुंभी, कासारी, तुळशी आणि भोगावती व अदृश्य सरस्वती यांच्या संगमालाही महत्त्व आहे. येथे सध्या दररोज भक्त लोक हजेरी लावत आहेत व या संगमात पवित्र स्नान करीत आहेत.
असं पाया पडून जावा.
नको म्हणले ना.